आपले अशोकराव चव्हाण साहेब यांनी Congress च्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
अशोकरावांचा हा निर्णय खरं पाहिलं दुर्दैवी आहे, कारण अशोकरावांना सगळं काही Congress पक्षामध्ये मिळालेलं आहे आणि त्यांनी शेवटी स्टेटमेंट केलं की मी प्रामाणिकपणे Congress पक्षाचं काम केलं, Congress पक्षाला खूप काही दिलं. परंतु अशोकराव हे विसरलेत की त्यांच्या वडिलांपासून सातत्यानं त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद, महत्त्वाचे डिपार्टमेंट, तर जे काही आज आहेत ते Congress मुळे आहे, ते त्यांनी विसरता कामा नये. आणि त्यांनी अशा प्रकारची भूमिका घेणे एक फार मोठा धक्का हे Congress ला आहे, Congress च्या सगळ्या आमचे ने नेते कार्यकर्ते सर्वांनाच धक्का आहे. परंतु जनमानसामधली ही प्रतिक्रिया आहे की अशोकरावांनी असं करायला नको होतं, कुठेही जरी सत्ता असेल तरी पण असं जायला नको होतं, कारण Congress ने भरपूर काही अशोकरावांना दिलं होतं, त्यामुळे असं निर्णय घेणं हे चुकीचं आहे, हे जनमानसामध्ये आज प्रतिक्रिया आहे. परंतु शेवटी BJP चं एक धोरण आहे, पक्ष फोडणं, नेत्यांना फोडणं, मग ईडी, सी बी आय या सगळ्यांचा वापर करणं, हे जरी BJP करत असली तरी अशोकरावसारखे फार मोठे नेते होते, त्यांना दिल्ली स्तरावर एक फार मोठं आदराचं स्थान होते, सी डब्ल्यू सीचे मेंबर होते, जे मुख्य कमिटी जी आहे ऑल इंडियाची, जे जी पॉलिसी डिसिजन करतो त्या समितीमध्ये सदस्य आहे. आणि त्याच्यानंतर Maharashtra मध्ये कुठेही त्यांना कमी दिलेलं नव्हतं आणि उच्च स्तरावर ते त्या ठिकाणी नेतृत्व करत होते. गेले ते दुर्दैव आहे, पण जनमानसामध्ये प्रतिक्रिया योग्य नाही आहे त्यांच्याविषयी, त्यांनी असं करायला नको होतं.
मग पक्षाची पुढची रणनीती काय?
पुढची रणनीती आम्ही तर ठरवू. आजच बाळासाहेब थोरातांचा फोन आला होता, मी आता बसू आज उद्या बसू आणि मग चर्चा करून ज्या ठिकाणी डॅमेज झालेलं असेल ते कसं कंट्रोल आम्ही करण्याचा प्रयत्न Congress Party करेल. सगळे एकत्र प्रमुख लोक बसून समन्वयाने सगळ्या गोष्टी पुढे हँडल करतील.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.